कोणत्याही राजकीय नेत्याचं किंवा सामाजिक कार्यकर्त्याचं भाषण जर ऐकायला आपण बसलो आणि ते भाषण ऐकताना आपण जर काही गोष्टी बारीक निरखून पाहिल्या ना, तर आपल्याला अनेक गोष्टींचा अंदाज येतो की राजकारण किंवा समाजकारण हे पुढे कुठल्या दिशेने जाणार आहे. जर 2013 साली सुरू झालेले भ्रष्टाचार विरोधी आंदोलन जे अण्णा हजारे यांनी सुरू केलं, हे आंदोलनाची जर तुम्ही काही सुरुवातीचे चित्र पाहिली असतील, काही क्लिप्स पाहिल्या असत्या आणि त्यावर दिसणारी भारत मातेचे चित्र जर तुम्ही पाहिलं असतं आणि जर तुम्हाला त्यावेळेस तेवढी समज असती तर तुम्हाला नक्कीच लक्षात आलं असतं की हे अण्णा हजारेंनी सुरू केलेलं, स्वतःहून सुरू केलेलं आंदोलन आहे की RSS आणि भाजप प्रणित त्यावेळेस असलेल्या काँग्रेस सरकारच्या विरुद्ध सुरू केलेलं आंदोलन आहे. त्यामुळे हीच गोष्ट मला आज आठवली जेव्हा Uddhav Thackeray यांचं भाषण सुरू झालं. Uddhav Thackeray यांचं आजचं भाषण पाहिल्यानंतर मला सगळ्यात पहिल्यांदा हाच विचार आला. मला हेच आठवलं की जेव्हा कुठल्या एखाद्या राजकीय नेत्याला एखादा संदेश द्यायचा असतो तर त्याच्या भाषणाचा स्टेजवर काय होतंय या गोष्टी किती महत्त्वाच्या ठरतात. अण्णा हजारेंनी भारत मातेची मूर्ती आणली होती, प्रतिकृती आणली होती, नंतर ती काही दिवसांनी काढण्यात आली कारण लोकांना असं वाटायला लागलं की अरे हे तर RSSचंच आंदोलन आहे, पण त्यांना ते बाहेर दाखवायचं नव्हतं म्हणून त्यांनी ते प्रतिकृती काढली, भारत मातेची मूर्ती हटवली आणि मग तिकडे महात्मा गांधींचा फोटो वगैरे लागला. Uddhav Thackeray यांच्या आजच्या भाषणामध्ये काय दिसलं तर स्टेजवर आपल्याला दिसली ती तुळजाभवानी मातेची मूर्ती आणि स्टेजवर गायक आणि संबळाच्या तालावर तुळजाभवानीची आरती देखील झाली. आणि हीच गोष्ट आपल्याला सांगून जाते Uddhav Thackeray यांचं महाराष्ट्रातील इथून पुढचं होणारं राजकारण, ते म्हणजे हिंदुत्व वर्सेस महाराष्ट्र धर्म. समजून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी Sairaj Pawar. Uddhav Thackeray यांनी आजच्या त्यांच्या भाषणामध्ये एक उल्लेख केला की 2014चे इलेक्शन झाल्यानंतर जेव्हा शिवसेनेचे 63 आमदार निवडून आले भारतीय जनता पार्टीसोबत युतीमध्ये नसताना सुद्धा, त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचेच एक मोठे नेते त्यांना येऊन म्हणाले होते की तुम्ही 63 आमदार कसे काय निवडून आणले आणि ह्या गोष्टीने तुम्हाला दिल्ली घाबरते. आता दिल्ली घाबरते की काय ही गोष्ट वेगळी, पण ज्या वेळेला Balasaheb Thackeray यांच्या मृत्यूनंतर Uddhav Thackeray यांना संपवण्याचं कारस्थान झालं आणि शिवसेना खरोखर भाजप आणि RSSला का नको होती याच्यावर मी एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो नक्की बघा. जवळपास 3 लाखाहूनही जास्त लोकांनी पाहिला आहे. इथे शॉर्टमध्ये सांगायचं तर RSS आणि भाजपचा जे हिंदुत्वाचा अजेंडा आहे तो हिंदुत्वाचा अजेंडा शिवसेना महाराष्ट्रात आता चालवू शकणार नाही हे RSS आणि भाजपला कळलंही होतं. आणि जरी ते चालवू शकले असते तरी RSS आणि भाजपकडे आता 2012 नंतर Balasaheb Thackeray यांच्या मृत्यूनंतर स्वतःचा एक वेगळा हिंदुत्वाचा चेहरा होता, ज्याला आता ते नवीन नवीन हिंदू हृदय सम्राट म्हणतात, ते म्हणजे नरेंद्र मोदी. कारण 2012-13मध्ये हा तोच वेळ होता जेव्हा ठरलं होतं की आता 2014साठी नरेंद्र मोदी यांनाच प्रोजेक्ट करायचं आहे आणि त्यामुळे त्यांनाच एक हिंदूंचा खरा मसिहा म्हणून प्रोजेक्ट करण्यात येत होतं पुढे. आणि बाळासाहेब ठाकरे यांचा बरोबर त्याच वेळेस मृत्यू झाला होता 2012मध्ये. त्यामुळे ही जी 2 वर्ष होती ह्या 2 वर्षामध्येच शिवसेना संपवण्याची खरी प्लॅनिंग, वैचारिक बैठक आणि वैचारिक जी आखणी होती त्याला सुरुवात झाली होती.
कसं आहे, महाराष्ट्रामध्ये शिवसेना म्हणजे ब्राह्मणेतर सवर्ण आणि महारेतर बहुजन यांचा एक पक्ष होता. आता ह्या असा पक्ष भाजपसाठी 1990च्या दशकामध्ये महत्त्वाचा होता, जोपर्यंत त्यांना स्वतःचा असा हिंदुत्वाचा एक मोठा चेहरा नव्हता. हिंदुत्वाचं राजकारण जेव्हा 1985-80च्या दशकामध्ये सुरुवात झाली त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये जर ह्या बहुजन आणि ब्राह्मणेतर सवर्ण जे होते, म्हणजे मराठा वगैरे जे झाले, ह्या सगळ्यांवर जर कोणाचा प्रभाव होता तर तो होता शिवसेनेचे Balasaheb Thackeray. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या ह्याच वक्तृत्वाचा आणि त्यांच्या ह्या करिश्म्याचा फायदा भाजपने घेतला आणि ह्याच बहुजन वर्गाला हिंदुत्वाकडे ओढलं. त्यामुळे आज जरी तुम्ही पाहाल तर बाळासाहेब Thackeray यांचे शिवसैनिक जे आपल्याला हिंदुत्ववादी म्हणून घेतात त्यातील 90%हून जास्त लोक हे बहुजन आहेत. मग आता हा वर्ग जेव्हा हिंदुत्व म्हणून भाजपकडे जवळ जाऊ लागला आणि त्यानंतर भाजपने जेव्हा त्यांना अट्रॅक्ट करणारं जे लोहचुंबक होतं बाळासाहेब Thackeray यांची शिवसेना, जेव्हा बाळासाहेब Thackeray निघून गेले आणि स्वतःचं एक वेगळं हिंदुत्वाचं चुंबक तयार केले नरेंद्र मोदी, तेव्हा ह्या शिवसेना आता सध्या कोणाच्या हातात आहे तर Uddhav Thackeray यांची गरजच काय राहिली आणि स्वतःबद्दल हा पॉवर शेअर तरी कशाला पाहिजे, म्हणूनच शिवसेनेला संपवण्याची सुरुवात केली. आणि आता त्यानंतर त्याची फलश्रुती म्हणजे त्याचा जो फायनल आउटकम आला आहे तो हा आहे की शिवसेना पक्ष आणि चिन्ह हे उद्धव ठाकरेंकडनं काढून घेतले. ही गोष्ट होत असतानाच एक गोष्ट मात्र घडत होती की बाळासाहेब ठाकरेंनी काही ही शिवसेना जी होती ही संघासारखी बनवली नाही. म्हणजे आजच्या भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी एक वाक्य म्हणले की हे विरोधक म्हणजे भाजपवाले माझ्यावर आरोप करतायत की मी शिवसेनेला काँग्रेसमय केलं, म्हणजे शिवसेना काँग्रेससोबत गेली आणि ते काँग्रेसवासी झाले, सेक्युलर झाले. तेव्हा Uddhav Thackeray म्हणाले की इतकी वर्ष मी भाजपसोबत राहिलो पण मी भाजपसारखा झालो नाही. हे वाक्य बोलण्याच्या ओघामध्ये इतकं दुर्लक्षित राहिलं, पण ह्या वाक्यामध्ये खूप गहन अर्थ आहे. याचा अर्थ हाच आहे की मी आज जेव्हा मी हिंदुत्ववादी पक्ष म्हणून समोर उभा आहे किंवा याच्याहीपेक्षा जास्त कडवट हिंदुत्ववादी पक्ष याआधी होतो, याचा अर्थ हा नाही की मी सनातनी ब्राह्मणवादी हिंदुत्वाला मी पुरस्कार करतो. आणि याचं एक उदाहरण तुम्हाला स्टेजवर दिसलं असेल, ते म्हणजे रश्मी ठाकरे यांनी तुळजाभवानीची आरती करून घातलेला हा गोंधळ. आता तुम्हाला वाटेल की देवीच्या पूजेला एवढं महत्त्व काय किंवा मी त्याच्यावरूनच हा अंदाज का बांधतोय, याचं कारण म्हणजे Prabodhankar Thackeray यांनी मुंबईमध्ये जशी टिळकांनी गणेशोत्सवाची सुरुवात केली होती असं म्हटलं जातं, तशीच सुरुवात Prabodhankar Thackeray यांनी देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवाची सुरुवात केली होती. मग ह्या नवरात्रोत्सवाची सुरुवात ही हे जे आज प्रतिकात्मक होतं हे उद्धव Thackeray यांनी स्वतःची शिवसेना ही बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या सोबतच प्रबोधनकारांच्या बहुजनवादी हिंदुत्वाकडे जास्त नेणार आहेत, ते पुढे जास्त नेणार आहेत हे दाखवले. पुढची गोष्ट उद्धव Thackeray यांनी हायलाईट केली जी हिंदुत्व आणि महाराष्ट्र धर्म यात वेगळं करतं, ते म्हणजे रामाचा वापर. उद्धव ठाकरेंनी जेव्हा त्यांना आमंत्रण आलं नाही, अयोध्येमध्ये पूजेचं आमंत्रण आले नाही, ते त्यांना एक दिवस आधी आलं, ते सुद्धा पोस्टाने आलं, म्हणजे जे बॉलिवूड सेलिब्रिटीज होते यांना पर्सनली जाऊन देण्यात आलं, पण उद्धव Thackeray यांना, ज्यांचे वडील Balasaheb Thackeray आणि ज्यांची शिवसेना यांनी बाबरी मशिदीमध्ये आणि कारसेवक म्हणून अनेक मोठा मोलाचा वाटा त्यांचा होता, त्यांना पोस्टाने पाठवलं. त्यावेळेस Uddhav Thackeray यांनी काळाराम मंदिरामध्ये जाऊन पूजा करण्याचं नियोजन केलं आणि त्यांनी तिथे ठरल्याप्रमाणे 2 दिवसीय नाशिक दौरा केला. आता हे तेच काळाराम मंदिर आहे जिथे आंबेडकरांनी दलितांसाठी हे मंदिर खुलं व्हावं अशी मागणी केली होती आणि ज्याला सावरकरांनी देखील पाठिंबा दिला होता. त्यामुळे जेव्हा एका बाजूला सनातनी हिंदुत्ववादी भाजप, त्यावेळेला स्वतः एक बहुजनवादांचं हिंदुत्व घेऊन चालणारी, महाराष्ट्र धर्म जपणारी शिवसेना असा एक ऑप्शन आज Uddhav Thackeray भाजपसमोर ठेवतात. हा ऑप्शन पुढे किती यशस्वी होईल हे पाहण्यासारखं असणार आहे, पण सध्या तरी त्यांचा तोच प्रयत्न चालू आहे. दुसरा एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे त्यांनी फायनान्शियली लोकांना म्हणजे आर्थिकदृष्ट्या सांगायचा प्रयत्न केला की कसा महाराष्ट्रातला उद्योग, महाराष्ट्रातले उद्योगधंदे, महाराष्ट्राची अस्मिता ही गुजरातकडे घेऊन चालली जाते. नुसती गुजरातच नाही तर इतरही राज्यांमध्ये महाराष्ट्रातले उद्योगधंदे, महाराष्ट्रातल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, फॉर एक्झाम्पल बॉलिवूड असेल, तर योगी आदित्यनाथ यांनी उत्तर प्रदेशमध्ये एक मोठी फिल्म इंडस्ट्री उभारायचं असं सांगितलं आहे. त्यात वावगं काहीच नाही आहे, पण Uddhav Thackeray यांनी ती गोष्ट दाखवताना कशी दाखवली आहे त्यांच्या राजकारणासाठी की यातून महाराष्ट्राचा किती तोटा होऊ शकतो. तोटा नक्कीच होईल, मुंबईतील डायमंड इंडस्ट्री सुरतला जाईल किंवा इतर सिंधुदुर्गामध्ये होणारा जो प्रकल्प होता तो प्रकल्पसुद्धा आता गुजरातमध्ये जाणार आहे. त्यामुळे ह्यासारखी उदाहरणं Uddhav Thackeray हे सातत्याने बिंबवणार आहेत इथून पुढच्या राजकारणासाठी. आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं संपवल्यानंतर सुद्धा भाजपने या सगळ्याला घाबरलं पाहिजे का, की स्वतःचं एवढं हार्डकोर हिंदुत्व जिथं राम मंदिर आता उभं राहिलंय त्याच्याविरुद्ध Uddhav Thackeray यांचं काळाराम मंदिरात जाणं, त्यानंतर बहुजनांचं हिंदुत्व असल्याचा आव आणणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी भाजपच्या दृष्टीने मॅटर करतील का? तर नक्कीच करतील. कारण कितीही नाही म्हणालात तर जोपर्यंत नरेंद्र मोदींसारखा एखादा मोठा करिस्मॅटिक लीडर उभा नाही राहिला तोपर्यंत भाजपला ग्राउंडवर एवढा मोठा परफॉर्मन्स करता आलेला नाही आहे कुठेच, निदान महाराष्ट्रात तरी. आज देखील जेव्हा भाजपने शिंदे, अजितदादा यांना फोडून सरकारमध्ये स्थापन जरी केलं असलं तरीसुद्धा त्यांची जी अप्रुव्हल रेटिंग आहे ती आज एवढी नाही आहे. त्यांची पर्सेंटेज जितके आपण आत्तापर्यंतचे सर्वे पाहिले त्याच्यात हे दिसत नाही की ते तिघं एकत्र येऊन सत्ता स्थापन करू शकतात. भाजपने हे सगळं का केलं याच्यावर एक अजून एक व्हिडिओ घेऊन येणार आहे ज्याच्यामध्ये आपण स्टॅटिस्टिकली बघूया की 200 आमदारांचं जर आपल्याला पाठबळ असेल तर पुढच्या इलेक्शनमध्ये त्याचं काय होऊ शकतं हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत. पण सध्या तुम्ही हे लक्षात घ्या की राजकीयदृष्ट्या एक अल्टरनेट हिंदुत्व पुढे आणणं हे धोकादायक ठरणार आहे भाजपसाठी. अजून पुढची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे Uddhav Thackeray यांचा वारंवार सावरकरांवर केलेला एम्फसिस. एम्फसिस म्हणजे काय की त्यांनी नाशिक दौऱ्यामध्ये सावरकरांच्या जन्मस्थळी देखील भेट दिली आणि आजही त्यांनी त्यांच्या सभेमध्ये सावरकरांचा 2 ते 3 वेळा उल्लेख केला. कसं आहे, आपल्याला जे आज चित्र उभं केलं जातं की सावरकर हे हिंदुत्वाचे आयकॉन आहेत आणि ते RSSच्या खूप जवळ आहेत, इतिहास तसा नाही आहे. इतिहासात मुळात जे गुरुजी होते यांचे सावरकर, RSSचे जे गुरुजी होते गोळवलकर, त्यांचा तर सावरकरांना खूप विरोध होता. अशा सगळ्या गोष्टी असताना सावरकरांना सुद्धा भाजपने आणि RSSने म्हणायचं खरं तर आत्मसात केलं आणि त्यांना स्वतःच्या वापरासाठी पुढे आणलं.
त्यांनी हे सरदार वल्लभभाई पटेलांकडे केलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते तुम्हाला सांगावीशी वाटते ती म्हणजे माझ्या एका मित्राला मी जेव्हा ही गोष्ट सांगितली की अरे सरदार वल्लभभाई पटेल हे काँग्रेसचे नेते होते, काँग्रेसचे असताना ते भारताचे उपपंतप्रधान आणि गृहमंत्री होते, ह्या गोष्टीचं माझ्याही वयाच्या म्हणजे 20-30 वय असलेल्या एका मुलाला आश्चर्य वाटलं. म्हणजे हे एखाद्यांचे पुढं दैवतसुद्धा ॲक्वायर करणं हे सुद्धा किती कमालीने आणि शिताफीने करतात हे लक्षात घ्या. म्हणजे आजच्या जनरेशनला हे सुद्धा माहीत नाही की सरदार वल्लभभाई पटेल हे भाजप, RSS किंवा जनसंघाचे नाही तर काँग्रेसचे नेते होते. तसंच सावरकरांचंही झालं आणि सावरकरांना म्हणूनच Uddhav Thackeray एवढं एम्फसिस देत आहेत, त्यांना एवढं महत्त्व देत आहेत. खरं तर सावरकरांच्या मुद्द्यावरून Uddhav Thackeray यांना बऱ्यापैकी भाजप आणि इतर हिंदुत्ववादी पक्षांनी कोंडीत पकडलं होतं, ज्यावेळेस राहुल गांधींनी सावरकरांना विरोध केला होता. पण इथेच देखील Uddhav Thackeray सावरकरांना हिंदुत्वाचा आयकॉनपेक्षा त्यांचा महाराष्ट्रीयन मराठी असल्याचा आणि त्यांचा इतर गोष्टींमध्ये असलेला जो काही वाटा असेल त्यांच्या मते त्या वाट्याचा Uddhav Thackeray वापर करताना दिसतील. म्हणजे अशा प्रकारे राजकीय, सामाजिक, आर्थिक या सगळ्या क्षेत्राच्या बाबतीत Uddhav Thackeray हे इथून पुढे हिंदुत्वाची अल्टरनेटिव्ह विचारधारा म्हणजे बहुजनवादी हिंदुत्व जे की त्यांच्या आजोबांकडून Prabodhankar ठाकरेंकडून आले हे घेऊन जाताना आपल्याला पुढे दिसतील. या राजकारणाचा महाराष्ट्राच्या इतिहासावर आणि पुढच्या येणाऱ्या भविष्यावर भरपूर प्रभाव होणार आहे. तो कसा होणार आहे हे आपल्याला येत्या निवडणुकीमध्ये आणि सामाजिक समीकरणांमधून दिसून येईल. Uddhav Thackeray यांची ही खेळी यशस्वी होईल का हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला भाजपचा सनातनी हिंदुत्ववाद आवडतो की Uddhav Thackeray आणि प्रबोधनकारांचा बहुजनवादी हिंदुत्ववाद हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.